चला, आता आलेली आहे मी एक पावसाळी सहल करायला. तुम्हाला माहिती आहे, मी माझ्याच बागेमध्ये एक फेरी मारत असते आणि तुम्हाला मी म्हणत असते की <coughs> मी चालले पावसाळी सहल करायला, हो की नाही? तर आलेली आहे मी आता अशीच पावसाळी सहल करायला आणि एक नवीन छत्री घेऊन. कारण तुम्हाला मी म्हटलं होतं की माझ्याकडे खूप साऱ्या छत्र्या आहेत आणि मला आवड आहे. जसं मी <laughs> गाऊन, साड्या, ज्वेलरी या सर्व गोष्टी खूप साऱ्या घेते, तसं सीझनप्रमाणे दरवर्षी एखाद दुसरी तरी छत्री मी घेतेच. आणि मग आधीच्या छत्र्या मी वाटून टाकते, देऊन टाकते. कोणतरी म्हटलं, ओ छत्री आहे का, छत्री आहे का? मी म्हणते घेऊन टाका. तर असो, यात काही मोठेपणा नाही आहे, मला आवडतो म्हणून मी काहीतरी आपण देत असतो कुणाला तरी, तर तसं मी छत्रीसुद्धा देत असते. तर असू दे, आता मी तुमच्याशी एका गोष्टीवर बोलणार आहे. ते म्हणजे सहज बोलता बोलता आत्ता माझ्या लक्षात आलं की मी पूर्वी मागच्या वर्षी मला अजिबातच बागेत यायलाच जमत नव्हतं, अजिबात नको वाटायचं. विदाऊट चप्पल तर मला चालताच यायचं नाही. जरा जरी मी विदाऊट चप्पल चालले ना की खालनं असं पायाला टोचायचं, बाप रे बाप रे. अगदी एवढूसं तुम्हाला सांगते, चिरमुरासुद्धा माझ्या पायाला टोचत होता. आताही मला टोचतोच. माझे पाय खूप नाजूक झालेत, नाजूक. पण मागच्या वर्षी माझ्या पायावरती ना खूप सूज होती बरं का. आणि मग मी काय केलं, माझ्या अशी अचानकच एक दिवस मी सकाळी उठले आणि माझ्या लक्षात आलं की मला काही पाय ना असे टेकवायला जमेनात, किंवा मी जरी टेकलेत तरी मला असं कापसाच्या गादीवरनं चालल्यासारखं फिलिंग व्हायला लागलं होतं. मग एक दिवस दोन दिवस मी बघितलं, मग त्याच्यानंतर मी जाऊन सगळ्या टेस्ट करून आले. एकदा मी स्पेशालिस्टनाही दाखवलं, कारण की शुगरवाल्यांनी जरासं तपासण्या केलेल्या बघा, या किडनी, हार्ट, लिव्हर हे सगळेजण कसे आहेत हे बघावं लागतं ना, ओके आहेत की नाही, कारण की हे काय आपल्याला दिसत नाहीत हो तिघंजणं, आणि फार महत्त्वाचे बाब आहे आपल्याला आयुष्यात. तर मग मी सगळ्या तपासण्या करून आले, तेही सगळं ओके होतं, ठीक ठीक होतं. मग म्हटलं काय करायचं, आणि पायाला सूज तर राहिलीच. आणि तुम्हाला सांगते की पायाला सूज राहिली की नाही की ते एकतर चालताना डिफिकल्ट होऊन बसतं, आणि मग लोकं आपल्याला पायावरची सूज बघून म्हणतात सूज चांगली नव्हे, सूज चांगली नव्हे. कारण की सूज तुम्हाला माहिती आहे की एकतर लिव्हरचा प्रॉब्लेम असला तरी सूज येते, किडनीचा प्रॉब्लेम असला तरी सूज येते, आणि हार्टचा प्रॉब्लेम असला तरी पायावरती सूज येते.
तर त्यामुळे बघावं लागतं. हे सगळं ओके होतं. मग म्हटलं ठीक आहे, असू दे. दुर्लक्ष केलं मी, खरंच तुम्हाला सांगते. पण एक गोष्ट अशी होती की मला ना जराशी पायाला खाज यायला लागली होती. मग आता तळपायाला खाज ही बऱ्याच वेळेला येते. आपण काय म्हणतो, डावी पाय खाजतोय काय गावाला जाणार आहे का? आपलं असलंच काहीतरी असतं मजेशीर. डावा पाय खाजतोय काय उजवा पाय खाजतोय, मग गावाला जाणार आहे, गावाला जाणार आहे. आपण डावा हात जर का तळहात खाजायला लागला की आपण काय म्हणतो, पैसे मिळणार, पैसे मिळणार. आणि उजवा हात खाजायला लागला की म्हणणार आज आपले खर्च होणार, खर्च होणार, म्हणतो की नाही आपण आज. असं काहीतरी असतं आपलं मज्जेशीर मज्जेशीर आपण करत असतो. तर तसंच हे जे मजेशीर आहे तसं मी तुम्हाला आज एक सांगणार आहे की जेव्हा समजा असं तुमचा डावा पाय, डावा तळपाय, डावा नव्हे एकूण तळपाय, तळहात हे खूप जर का खाजत असतील किंवा सूज असेल तर एक गोष्ट मात्र तुम्ही डॉक्टरांच्याकडे तर तुम्ही जाणारच आहे, तो काहीच प्रश्न नाही, जायलाच पाहिजे. पण तुम्ही एक लक्षात ठेवा की तुम्ही काही बाहेरचं फास्ट फूड वगैरे जास्त खात असला तर कदाचित ॲलर्जी असू शकते. आणि कसं होतं की लिव्हरलासुद्धा ना मग हे बाहेरचं आपण फार खायला लागलो, ओव्हर कॅलरीज किंवा हे फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड, कॅनमधलं फूड असं जर का आपण खायला लागलो ना तर ते लिव्हरवर प्रेशर येतं, किडनीवरती प्रेशर येतं या सगळ्याचं, आणि मग ती टॉक्झिन्स साठून राहतात आणि मग आपल्याला बऱ्याच वेळेला असं हा प्रॉब्लेम होतो. तर म्हणून घरच्या घरी तुम्हाला एक मी सांगते काय तुम्हाला करता येईल. तुम्हाला मी पहिल्यापासूनच म्हणत असते की असं जेव्हा सूज असते किंवा खाज असते तर धनजिऱ्याचा काढा तुम्ही घेतला पाहिजे. तर पाव चमचा धने आणि पाव चमचा जिरे हे बारीक करून ठेवायचे, किंवा समजा तुमच्याकडे बारीक केलेले नसतील तर मग जरा चुरडायचे, ते चुरडायचे किंवा मिक्सरमधनं काढा. आता पाव पाव चमचे कसे काढणार तुम्ही, <laughs> तर साधारणतः 2-2 चमचे काढून ठेवा. आणि ते पाव पाव चमचा जे असतात ना ते रात्री एक भांडं भर, भांडं म्हणजे मोठं नव्हे, पाणी प्यायचं भांडं, पाणी प्यायच्या भांड्या एक गरम पाणी उकळलेलं पाणी भांड्यामध्ये, पाणी प्यायच्या भांड्यात किंवा ग्लासमध्ये त्याच्यात ते पाव पाव चमचे घाला धने आणि जिरं, झाकून ठेवा आणि सकाळी उठल्या उठल्या त्याला एक उकळी मारा. त्या धनजिऱ्याच्या पाण्याला आणि धनजिऱ्याला एक उकळी मारा चहासारखी, आणि चहाच्या आधी जरासं घ्या. असं एक साधारणतः आठवडाभर तुम्ही 7 दिवस घ्या, सूजही कमी होईल. आणि मुख्य म्हणजे लिव्हर आणि किडनी हे जर का योग्य रीतीने काम करत नसतील, काही वेळेला टॉक्झिन्समुळे असं होऊ शकतं की त्यांच्यावरती ओव्हर प्रेशर येतं आणि त्यांचं काम करताना, तर मग त्यामुळे टॉक्झिन्स कमी करण्यासाठी शरीरातले ह्याचा फार चांगला उपयोग होतो, डिटॉक्स करण्यासाठी बॉडी. तर हे तुम्ही घेऊ शकता धनजिऱ्याचा काढा मी तुम्हाला म्हणते तो.
आणि बऱ्याच वेळेला ही अशी तळपायाची खाज येते. ही असं मला खूप जण अलीकडे लिहायला लागलेत की तळपायाला खाज यायला लागली, तळपायाला खाज यायला लागली, काय करावं कळत नाही, रात्रीसुद्धा खाज येते तर काय करावं कळत नाही. तर काही वेळेला कसं होतं माहिती आहे का की आपल्याकडे <clears throat> आपण काही काही औषधं वगैरे पण घेत असतो ना, तर त्यामुळे आपल्याला ही खाज येत असते. पण डॉक्टरांना एकदा विचारून बघा. पण कुठलंही औषध चालू केल्यावर काही वेळेला पहिले 1-2 दिवस खाज येते आणि त्यानंतर येत नाही. कारण पहिले 1-2 दिवस ते औषधसुद्धा त्या लिव्हरला, त्या शरीराला नवीन असतं ना, मग त्यामुळे आपल्या लिव्हरमध्ये नवीन मेकॅनिझम सुरू व्हायला, कारण आपलं शरीर जे आहे की नाही ते प्रचंड असं जादूगार असल्यासारखं आहे. ते काय सेल्फ हील होत असतं. तसं असं काही झालं तरी 1-2 दिवस बघा आपण काय करतो, मला सहन होत नाही, मला सहन होत नाही, औषध सहन होत नाही असं आपण म्हणतो आणि मग आपण औषध घ्यायचं सोडतो. तसं करू नका. तर 2 दिवसांनी आपोआपच तुमचं तुम्हाला बरं वाटायला लागतं. कारण की तुमचे जे लिव्हर असतं ते लिव्हर काम करायला लागतं, एक्स्ट्रा काम करायला लागतं असं म्हणा, आणि प्रोटेक्शन देतं आपल्या शरीराला. मग त्यामुळे डिटॉक्स तर करतोच, किंवा काही वेळेला आपल्या शरीरामध्ये काही टॉक्झिन्स तयार झाले असतील, काही आपल्या शरीरामध्ये काही अशी विषारी द्रव्य तयार झाले असतील, ती बाहेर काढून टाकली जातात किडनीमार्फत आणि लिव्हरमार्फत. तसंच <clears throat> काही वेळेला कसं होतं की काही मेकॅनिझममुळे ते नलिफाय पण केलं जातं काही त्रास असेल तर. तर त्यामुळे काही काही मेडिकेशन्स, औषधं वगैरे आपण घेत असतो तर आपल्याला असं होत असतं. तर लगेच काही घाबरू नका की हे कशामुळे होतं आहे, कशामुळं होतं आहे. तर असा धनजिऱ्याचा काढा घरच्या घरी घेऊन बघा, 7 दिवस घ्या आणि तुमच्या आहारामध्ये फ्रूट्स, ताजी फळं, पालेभाज्या, पुन्हा फायबर म्हणजे मटकी वगैरे तुमच्या खाण्यामध्ये पाहिजे, मोड आलेली धान्य, काकडी, टोमॅटो, कांदा, लसूण ह्या सर्व गोष्टी तुमच्या खाण्यामध्ये असल्या पाहिजेत. कारण की त्या जरी कमी असतील तर, कारण की त्या लिव्हरला रिपेअर करायला मदत करत असतात. फायबर जे असतं आपण जेव्हा घेत असतो त्यावेळेला लिव्हर कुठेतरी रिपेअर होत असतं आणि लिव्हरला हे टॉनिक असतं. आणि एक तुम्हाला सांगते, तुम्ही मला नेहमी विचारत असता टॉनिक काहीतरी सांगा किंवा औषध काहीतरी सांगा. तर एक तुम्हाला सांगते की आयुर्वेदिक औषध कुठलंही लिव्हरवरचं तुम्ही नक्की घेऊ शकता. कारण की बरीचशी तुम्ही औषधं जी जी घेत असता ती लिव्हरला, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं लिव्हरला विषारी असतात, म्हणजे हिपॅटोटॉक्सिक म्हणतात त्याला. तुम्ही कुठलीही औषधं जर बघितली, बाटली वगैरे असेल तर त्याच्या आतमध्ये एक कागद असतो आणि त्याच्यात लिहिलेलं असतं की ही औषधं कशी आहेत. तर ती काही वेळेला हिपॅटोटॉक्सिक असतात, म्हणजे लिव्हरला घातक असतात ती. तर त्यासाठी घाबरायचं काही कारण नाही आहे. जी काही औषधं घेता ती घ्या, पण त्याच्याबरोबर एक आयुर्वेदिक लिव्हर टॉनिक घेऊन टाका. कुठलं घ्या तर कुठल्याही दुकानामध्ये जा तुम्ही, अगदी ॲलोपॅथीच्या दुकानामध्ये जरी गेला तरी त्या ठिकाणी तुम्ही एखादं लिव्हर टॉनिक मागितलं आयुर्वेदिक औषधाचं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि एक मल्टीव्हिटॅमिन घ्या, म्हणजे त्यामुळे तुमचं लिव्हर, किडनी, हार्ट ह्यांना टॉनिकही मिळतं आणि प्रोटेक्शनही मिळतं, कारण की त्यांना एक्स्ट्रा काम जे करावं लागत असतं, शरीरामध्ये आलेली जी काही टॉक्झिन्स आहेत किंवा शरीरामधनं बाहेर न पडणारी जी टॉक्झिन्स आहेत ती बाहेर काढून टाकण्यासाठी म्हणून जी काही त्यांना एक्स्ट्रा मेकॅनिझम त्यांना वापरावी लागते, एक्स्ट्रा ताकद वापरावी लागते, तर <clears throat> त्यासाठी म्हणूनसुद्धा त्याचा चांगला उपयोग होतो. तर liver tonic, Ayurvedic liver tonic आणि मल्टीव्हिटॅमिन कुठलंही घ्या तुम्ही, आयुर्वेदिक घ्या, ॲलोपॅथिक घ्या, कुठलंही घ्या, तर ही दोन घेणं मधनं अधनं फार आवश्यक आहे. कारण खूप सारी औषधं आपण आजकाल खात असतोच, तर त्यामुळे त्या औषधांमुळे रोग जरी बरे होत असले तरी काही वेळेला आपले हे जे महत्त्वाचे ऑर्गन आहेत तर त्यांना ते एक्स्ट्रा काम पडू शकतं, तर त्यांनासुद्धा आपण ताकद द्यायला पाहिजे, होय ना. तर आज आता ही माझी पावसाळी सहल झालेली आहे, मस्त मस्त वाटत आहे. तर तुम्हाला गरगरलं असेल पण आज हे ह्याच्यामुळं नाही का, हे जरा गरगरणार आहे, तरी मी अशी गरगरवली नाही आहे. बघा मला हे बघा मला हे असं आवडतं काहीतरी करायला, पण चला असू दे. पाऊस होता, मलाही जायचं होतं जरा पावसात, तर बाय.